मित्रांनो, आजच्या या KM skill development institute आणि लायन्स क्लब ऑफ डहाणू यांच्या सहकार्याने हा परिसंवाद तुमच्या भल्यासाठी होत आहे. तुम्ही जवळजवळ 50 मिनटं इथे शांत बसलेले आहेत, कुठली हालचाल केलेली नाही, म्हणजे तुम्हाला तुमच्या भवितव्याची जाणीव आहे म्हणून तुम्ही हालचाल केलेली नाही. आलं लक्षात? जेव्हा सचिन तेंडुलकर बॅटिंग करायचा तेव्हा ब्रॅड हॉग तुम्ही नाव ऐकलं असेल. मी आभार प्रदर्शन चालेल त्याच्या अगोदर 2-3 शब्द बोलत आहे, कारण याच्या अगोदर तुम्हाला अतिशय वक्ते भगत सर, लायन्स क्लबचे अध्यक्ष संजय पाटील सर आणि आत्ताच महाजन सरांनी तुम्हाला एवढ्या प्रकारे चांगलं मार्गदर्शन घेतलेलं आहे की ही जर तुम्ही शिदोरी घेतली तुमच्याबरोबर तर तुम्ही जीवनात यशस्वी राहिल्याशिवाय राहणार नाही. यशस्वी तेव्हाच व्हाल जेव्हा कोणाचा तरी गायडन्स घेता. ब्रॅड हॉगनी जेव्हा सचिन तेंडुलकरच्या पहिल्याच चेंडूवर आऊट केलं आणि तेव्हा ब्रॅड हॉग संध्याकाळी त्याची सही घ्यायला गेला मुद्दाम कुचेष्टेने, तेव्हा सचिन तेंडुलकरने सही दिली त्याचं आणि ते लिहिलं, It will be never, असं कधीही होणार नाही. सचिन तेंडुलकर आत्मविश्वास होता की मी परत याच्या बॉलिंगवर आऊट होणार नाही. तसं तुम्हाला आत्मविश्वास पाहिजे का मी हे करणारच. If it is a to be, जर तुम्हाला हे करायचं आहे तर तुम्हाला स्वतः करायचं आहे. तुम्ही स्वतः जेव्हा त्याच्यात उतराल. अकबर आणि बिरबलचा एक छोटासा किस्सा सांगतो. अकबर आणि बिरबलनी सांगितलं, अकबराकडे एक शाही कोंबडा असतो, फार तरबेज कोंबडा, की तो प्रत्येक कोंबड्याला मारतो. मग त्यांनी बिरबलला सांगितलं की याला जोडीला कोंबडा तू शिकव आणि याच्याशी स्पर्धा करायला पाहिजे. बिरबलने कोंबडाला, साधा गावठी कोंबडा आपला, गावठी कोंबडे किती हुशार असतात माहिती आहे ना. मग त्या गावठी कोंबड्याला त्यांनी काचेमध्ये असं काचे चारही बाजूला आरसे लावले आणि त्याच्यात एकट्यालाच ठेवलं. किती दिवस ठेवलं? 8 दिवस ठेवलं. तो कोंबडा, गावठी कोंबडा त्या चोचेतून आरशातून टोक मारायचा, चोच मारायचा. तो स्वतःशीच लढला. कोणाशी लढला? स्वतःशी लढला. आणि जेव्हा स्वतःशी लढला आणि जेव्हा 8 दिवसांनी त्याची स्पर्धा लावली, त्या अकबराच्या शाही कोंबड्याला चारही मुद्द्यात चित करून टाकलं. का बरं जिंकला तो? स्वतःशी लढला. तुम्ही स्वतःशीच आधी शिका. का हा शिकतो म्हणून यांनी सर्वांनी माहिती दिली मला, मी त्यावर रिपीट करणार नाही. आपल्याला कोणीतरी मार्गदर्शक असावा लागतो, आपल्याला स्वतःला वाटतं. म्हणून कधी काय झालं का आपली स्वतःची पाठ थोपटायची. थोपटा बरं का, आज आम्हाला 3 वक्त्यांनी फार चांगला आत्मज्ञान ज्ञान दिलं. पाठ थोपटा सर्वांनी.
दुसऱ्यासाठी आपण टाळ्या मारतो, त्यांच्यासाठी टाळ्या मारणार, त्यांचं कर्तव्य आहे ते द्यायचं. पण हे कर्तव्य दिल्यानंतर आपण कधी शिकलो पाहिजे? म्हणून आपण स्वतःला जेव्हा आपण टाळी मारू, जेव्हा आई आपल्याला शाबासकी देते, वडील शाबासकी देतात, तेव्हा किती आनंद वाटतो. पण जेव्हा तुम्ही स्वतःला टाळी माराल का काहीतरी खरोखरच काहीतरी केलंच पाहिजे आपण. आणि जेव्हा आपण हे ठरवू का मी करणारच, जेव्हा महाभारतामध्ये तुम्हाला माहिती आहे अर्जुनाला सांगितलं द्रोणाचार्याने काय सांगितलं, काय महाराज आहे वाचताय की नाही? अध्यात्म पण पाहिजे आपल्याकडे, नाही तर तुम्ही नुसता अभ्यास करू नये. आपली भारतीय संस्कृती अध्यात्मावर झालेली आहे. स्वामी विवेकानंद बोललेले की भारतीय संस्कृती पुढे एक नंबरला येणार आणि त्याचं प्रत्यय आता येते की नाही. आपल्याला पॉलिटिक्समध्ये जायचं नाही, म्हणून आपण अध्यात्मही केलं पाहिजे. महाभारताचं का कधी कधी एखादी गीता वाचली पाहिजे, एखादं काहीतरी वाक्य वाचलं पाहिजे. पसायदान वाचलं, जगाला आपल्या ज्ञानेश्वराने काय दिलं? पसायदान दिलं की नाही? आणि त्याच्यावरच आज टिकतं. आणि म्हणून द्रोणाचार्याने काय सांगितलं? डोळा फोडायचा. काय फोडायचा? डोळा फोडायचा. पोपट ठेवला तिथे, सगळे आले तुमच्यासारखे, 500 हे आले. कोण काय झाड दिसतं, काय दिसतं? फांदी दिसते, फळ दिसतं, पोपट दिसतो. जेव्हा कोणाला कोणी डोळा फोडला? हा, शाबास, अर्जुनाला. तेव्हा अर्जुनाला काय झालं, काय दिसतं त्याला? काय दिसलं? फक्त डोळा. म्हणून आपलं आत्मकेंद्र तेच पाहिजे. मी आता 12वीला आहे, मला अमुक अमुक ठिकाणी जायचं आहे, मला सायन्सला जायचं आहे, मला डॉक्टरला व्हायचं आहे, मला PS व्हायचं आहे. नुसतं पोलीस नाही, मोठं स्वच्छ स्वप्न धरा तर छोटं स्वप्न आहे. जर छोटं स्वप्न धरलं तर ते त्याच्यातच ना. म्हणून यांनी साहेबांनी सांगितलं तुम्हाला की आपली स्वप्न काय पाहिजेत? मोठी पाहिजेत. आपल्याला स्किल पाहिजे. सगळ्याच नोकरी लागणार नाही. तुम्हाला अशा गडला माहिती आहे, मी तिकडे शाळेत जातो, काठ्याचा चहा नाव ऐकलाय? त्या दिवशी मी तिथे थांबलो, चहा प्यायला. एवढा छोटासाच पोरगा, काय रे कितवी शिकला तू? सर म्हणे मी 8वी फक्त शिकलो. किती? आणि किती चहा जातात तुझे? 700च्या वर चहा जातात. 700 गुणिले 10 किती आले? गुणाकार पण आला पाहिजे पटकन तुम्हाला, कारण का आपली पोरं पोलिसामध्ये ग्राउंड मारतात, थेराटिकल मारत. आणि म्हणून थेराटिकलला तुम्हाला वाचन पण पाहिजे. तर तो 7,000 रुपये दिवसाला कमावतो. किती शिकलेला? शेवटी सगळे हाताची बोटं सारखी नसतात. तुम्हाला साहेबांनी सांगितलं, सगळी ही विविधता, 140 कोटी जनता आहे, सगळी सारखी नाही. मी जास्त बोलत नाही, कारण जवळजवळ तुम्ही 1 तास बसलेत की नाही 7 वाजता. तर आता फक्त एकच ध्येय ठेवा, की आपल्याला काहीतरी करायचं आहे, आपल्या समाजाचं नाव करायचं आहे आणि आपल्या घराचं नाव करायचं आहे, आपल्या आईवडिलांचं नाव करायचं आहे. तुम्ही चांगल्या मार्गाला, आईच्या डोळ्यात आनंद अश्रू येतील. तुम्ही घरी जाता की नाही 15 दिवसातून, आई तुम्हाला लगेच काय दे ओरडते का कधी? चांगला पदार्थ खायला देते का? का माझा मुलगा चांगला शिकेल, काहीतरी नोकरी लागेल, याच्यातच माझं नाव आहे. वडील पण तुम्हाला सांगतील, ओरडतील, अभ्यास करतो का एवढंच विचारतील, पण आपल्याला त्याचा राग येतो. पण त्यांचे हात बघा, घरी गेल्यावर अशा भेगा पडल्या असतात. का? मेहनत केली आहे त्यांनी ना, आणि त्याच्यामुळे त्यांना भेगा पडल्या. त्यांचे कधीतरी हात बघा. तर हे बघितलं तर तुम्हाला आत्मविश्वास होईल आणि तुम्ही कोण होणार? कोणतरी होणार की नाही? तुम्ही साधा टेलर जरी झाले ना, तर टेलर हा प्रसिद्ध पाहिजे. अमुक अमुक तलासरीच्या टेलरला डहाणूची माणसं गेले पाहिजेत. नवऱ्याची कपडे शिवायला कुठे गेले पाहिजेत? अमुक माणसाकडे गेले. तुम्ही साधे शेतकरी व्हा, पण तुमच्या शेतीमध्ये चांगल्या प्रकारचे दर्जाचे वांगी, काय कोणतंही पीक हे चांगलं म्हणजे नाव कमाल आहे. सगळे साहेब होणार, सगळे शिक्षक होणार नाही, पण ज्या ज्या क्षेत्रात जात त्या त्या क्षेत्रात तुम्ही नाव कमाला. आता ही बघा, ही सगळी त्या त्या क्षेत्रात, ही लायन्स क्लब, हे साधे शिक्षक आम्ही होतो, पण त्याच्या त्याच्यात नाव कमाल आहे. मी सामान्य शिक्षक, कुठे कोपऱ्यात आहे, वरखंडा माहिती आहे, इथून 33 किलोमीटर जातो. जेव्हा इंटरव्ह्यूला आलो ना, तेव्हा ट्रकमध्ये यायला पुरुष घाबरायचे का उचलून येतात म्हणे. मी वाड्यावरून, तेव्हा वन वे ना हायवे, महा मस्तानला बसून डायरेक्ट पत्त्यावर आलं. पण तो मला गायडन्स होता, माझ्या भावाचा गायडन्स हो, कोणीतरी मार्गदर्शक होतो. अर्जुनाला गायडन्स कोण होता? श्रीकृष्ण. नुसता अर्जुन याच्यावर गेला तर भावाने नुसती एवढंसा कागद आणला, जा बाबा तिकडे. त्या कागदावर मी इंटरव्ह्यू लागलो. 15 लोकांमध्ये माझ्या आवाजावर, माझ्या ह्याच्यावरून, वाणीवरून, ते नशिबाची गोष्ट. कोण नोकरीला लागतो, कोण काय, शेवटी तकदीर पण लागतात. अमेरिकेत जाऊन मुलीचा मुलगा करता येतो, हृदयरोग बदलता येतो, पण कोणाचे तकदीर बदलता येतात का? आपलं नशीब हे नशीबच असतात. 50% जास्त बोलत नाही, अध्यक्षांच्या परवाने मी जास्त सॉरी बोललो. आणि शेवटचा कार्यक्रम अतिशय गोड झालेला आहे आणि तुम्हाला ही जी माहिती दिलेली आहे अतिशय सुंदर, यांचा आत्मसात करा तर तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये जाल. हे कार्यक्रम करण्यामागे आपले <clears throat> ज्यांनी अतिशय उत्कृष्ट समुपदेशन केलं, शेवटी समुपदेशाशिवाय कोणाचं होऊ शकत नाही. आणि म्हणून महाभारतात युद्ध जिंकलं कोणी? एवढ्या 100 विरुद्ध कोणी जिंकलं? 5 जणांनी जिंकलं. त्यांना कोणतरी समुपदेश होता, कोणतरी गायडन्स. तसे गायडन्स आपल्याला कोण लाभले? भगत सर चांगले मार्ग केलं. आणि त्याचबरोबर तुम्हाला नोकरी नाही करायची तर बिझनेस करा, धंदा करा, स्किल पाहिजे तुम्हाला. प्रत्येकाकडे स्किल आहे. माशाला झाडावर चढता येत नाही, पोपटाला पाण्यात बुडता येत नाही, कासवाला तरंगता येत नाही, बदकाला आतून बुडता येतं का? प्रत्येकाची कार्य वेगळी असतात. मग तुम्ही सांगाल असं का? तर प्रत्येकाचं क्षेत्र वेगळं आहे ना. खारुताई सरसर उड्या मारते, बरोबर की नाही? म्हणजे प्रत्येकाचं क्षेत्र वेगळं आहे. प्रत्येकाला तुम्हाला सांगाल का मला नांगर हाकलता झालं पाहिजे, मला हे झालं पाहिजे, हे जमणार नाही. तुम्ही आत्ताच समजावा, चीनमध्ये माहिती आहे, पाचवीला पोर गेल्यावर असं टांगून ठेवतात आणि सोडलं, काठीने सोडलं, फटके मारतात. म्हणून तुम्ही ऑलिम्पिक बघितले ना, जिम्नॅस्टिकमध्ये कशी उड्या मारतात ती, त्याचं अक्षर येते पाचवीपासून. तुम्ही अजून आता 12वीला तर तुम्ही ठरवलं नसेल मी काय होणार आहे ते. ठरवलं आहे? कोणी कोणी ठरवलं आहे? आता या वक्त्याने जी माहिती, माझं ना काय ऐकू, हां, या ज्या वक्त्याने जी माहिती दिली कोण काय व्हायचं, तर आत्तापासून आजच स्वप्न रंगवा. स्वप्न रात्री नाही रंगवायचं. कधी रंगवायचं? मला फार दिवसा रंगवायचं. रात्री स्वप्न रंगवत होतो कोण अमुकला भेटेल, कारण तुमचं आता ते वय आहे ना. हां, तर ती स्वप्न रंगवायची नाही. तर यांचा आत्मा हे कोर्स आहेत, कोणाचं त्या क्षेत्रात त्या त्या कोर्समध्ये माहिती आहे. मी महाजन सरांचे सुद्धा अतिशय आमच्या लायन्स क्लबतर्फे, माझ्यातर्फे सर्वांचे आभारी आहे. आणि हा